तर नमस्कार फॅमिली, स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. तर फॅमिली, आपल्याला माहिती आहे माझे आजोबा एक्सपायर झालेले आहेत आणि त्यांना आज जाऊन 11 दिवस कंप्लीट झालेले आहेत. आणि त्याच निमित्ताने सगळे जे आलेले आहेत माझे भाऊ, चुलते वगैरे, ते त्यांच्या जॉबच्या ठिकाणी, त्यांच्या शिक्षणाच्या ठिकाणी जाऊ राहिलेले आहेत.
मग अवतार चांगला आहे का?
हे काय असतंय?
फेशियल सुरू आहे, फेशियल.
गोरा व्हायचं यार, कंपनीचा कलर तो कंपनीचा कलर, किती काय गेलं तरी गोरा होणारच का? पण तू कम फुसफुस करायलास? हा, मोबाईल नाही बघायचा आता बाबू. नाही अजय, गोरा व्हायचंय का रे? हा का, गोर होऊन जावं लागतं का? काय करतोय अजय इकडे तू? काय करतोय?
साखर चोरतोय.
काय करतोय इकडे तू? चाकू, लिंबू, सरबत करायला? यार, तोंड दाखव ना तुझं, तोंड दाखव ना. अरे, तोंड दाखव ना. तर पाहू शकतात मित्रांनो, आमची जी चौकट आहे का, ती ना खूप दिवसापूर्वीची, 1900 जवळपास 30च्या आसपासची असेल बरं का. पण म्हणजे आसपास त्यांच्या काळातली, त्याच्या अगोदरची आहे. नाही नाही, हे शिक्का आहे बरं का, पाहू शकतात. परंतु अजून चौकट आहे ना एकदम दणकट आहे बरं का, एकदम दणकट आहे अजून.
कडी दाखव ना, कडी कडी अशी आहे कडी.
ह्या पहिल्या कड्या कशा आहेत?
वहिनी का रुसल्या?
काय, तुम्ही सगळ्यांनी फेशियल केले, मला एकटीलाच ठेवलं. मी किती काळी दिसत असं.
झोपा मग आता.
मला नको घेऊ, मी काळी दिसते.
नाही नाही, अजिबातच नाही. काय नाही, आपण फिल्टर लावू. आपलं तशी फिल्टर लावायची सवय आहे. आपल्याला तशी फिल्टर लावायची सवय आहे. हे मेकअप आर्टिस्ट, हे मेकअप आर्टिस्ट.
प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. वहिनीचा मेकअप केल्यावर कळलंच.
जेव्हापासून पार्लर जॉईन केलं तेव्हापासून म्हणतात, अजून एकदा पण नाही.
ए, कर रे बाबा त्या वहिनीचं कर.
कर बरं आणि काय आणू बरं, सांग बरं. काय दगड बिगड, इटा बिटा काय आणू का तिचं?
मला गरज आहे, मी मेकअप.
अरे, ह्यो काय गोरा झाला हो ना, ह्यो काय गोरा झाला आहे.
बंबूताई, खंगराची इट आणायची. खंगराची इट माहितीये का?
नको, त्याच्यापेक्षा फेशियल लावलं जास्त गोरी दिसन मेकअप पेक्षा. पाणी साफ.
करायला आहे. राहू दे, चार्जर आहे.
<laughs>
त्या दोरी वर जरा शिका.
येतो मागे येतो.
बॅग दिले का त्याने? अरे राईट ये ना, बॅग गुतल्या म्हणून त्याला वाटलं हे बॅग गुतून चालले तर आपलं पण झाला.
किती निघाल चाललो म्हणावं शिकायला, शिकायला चाललो म्हणाव, शिकायला चाललो म्हणाव.
हा शाळा चालला, पण आज रविवार आहे रे.
म्हणा आज मला उद्या शाळेसाठी चाललो म्हणा, नगरला चाललो म्हणा.
हा
तुझा आणि मला पैसे, मला नाही दिले काकानी पैसे, तुलाच दिले.
अयो काकाने पैसे दिले रुद्र.
मला देईन काका पैसे. काका म्हणाव आजी दी म्हणा.
बस का आजी?
बर
नाही नाही
नोट तुला
काय रुद्र
बघ नोट बघ.
किती रुपये आहेत रुद्र ते?
100.
हा किती? 100. कर बाय आता काकाला, काकांना ते चालले आता.
Bye bye.
तुम्हाला देशील ना पैसे यातले? हा मला खर्चायला पैसे, मला खर्चायला पैसे आहेत का?
आजीला द्या बरं लागला. आजीला द्या खर्चायला लागला.
देतो का? नाही
आजील पैसे द्या खर्चायला.
नाही म्हणतोय ते.
आधी पैसे ठेवते त्याला.
हा कर बाय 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 बाय.
Bye bye.
समजा काकाला केलं बाय, समजा काकाला यांना कर ना, ह्या काकाला दोन छोटे काका.
इकडं यांना नाही गेलं. अय उलटी घातली.
काय नाही कसं असू दे कशी
उलटी चांगले आहे ते.
ह्या काकाला कर बाबू, ह्या काकाला राहिलं ना. अगवा समजा काकाला केलं बाय.
बसते का?
आता चालला घरी.
चल
Bye bye Tata.
bye. इकडे बघ.
रुद्र
ते गेले आपल्या गाडी. तुम्ही त्याला तुमच्या गाडी येऊन दिलं नाही, बॅग घेऊन आलता
तुझ्या गाडीवर येतो का?
हो आणि चल
तेव्हा आता त्याच्या गाडी निघाला बॅग घेऊन.
हॅलो जाऊ द्या तुमची गाडी.
इकडं आणि का गाडी
ते चाललं तिकडं तर.
तिकडे बाळ खेळायचं, ते बाळ राहिलं त्याच्यामुळे त्या बाळासाठी.
नेऊ का?
हा उद्या म्हणजे
अक्का येऊ का?
बाळ बाळ आहे ना तुझं.
रुद्रा आणि इकडे पैसे चल.
तर पायाने चालावं लागत ते, पायाने चलत नाहीत का त्याचे?
रुद्रा पैसे आण चल इकडे.
तर फायनली आम्ही आलेलो आहेत कापूस वेचायला. जवळपास आम्ही 1 ते 1.5 महिना झालेला आहे कसलंच शेतामध्ये नाही आहेत. पाऊस पण चालू होता आणि आपल्याला माहिती आहे आजोबा एक्सपायर झालेले आहेत, त्यामुळं दावा होईपर्यंत कसलंच आम्ही बाहेर नव्हतो.
तर पाहू शकतात किती कापूस फुटलेला आहे, जबरदस्त असा कापूस फुटलेला आहे. तर मी आणि सोनाली कापूस वेचायला आलेलो आहेत, बाकीचे आहेत घरी, कारण की आता सध्या काही थोडेफार पाहुणे वगैरे आहेत ना. आता 12 13 वाजता ना होतो होईपर्यंत जरा पाहुणे वगैरे राहतील, चुलते ते.
13 13. बरेच दिवस झाले आम्ही पण शेतात नव्हतो आलो आणि कापूस तर लय फुटलाय.
कापूसला फुटलेला आहे म्हटलं आता घरी थांबून पण चालणार नाही आहे, कारण जर पुन्हा जर पाऊस जर आला ना तर हा कापूस जो फुटलेला आहे का याचं सगळं नासाडी होईल. एक तर यंदा पावसामुळे पिकाचे खूपच नुकसान झालेलं आहे. पुन्हा जर पाऊस आला ना तर फुटलेला कापूस तुम्हाला माहिती आहे डायरेक्ट कामातून जातो किंवा त्याच्यासारखे उगतात. त्यामुळं मी आणि सोनाली आलेलो आहेत कापूस वेचायला. मी तसं ट्रॅक्टरवर गेलो, परंतु ट्रॅक्टरवर एक मित्र लावला, त्याला म्हटलं जा, आणि मग आम्ही आलेलो आहेत कापूस वेचायला. सोनालीचे पेपर पण चालू आहेत. कालचा तिने पेपर बुडलेला आहे, कारण की काल दहावा असल्यामुळं पेपर ॲडजस्ट करणं झालेलं नाही आहे. सेशनल पेपर होता तिचा, फार्मासिस्ट आपल्याला माहिती आहे. तर पाहूया आता काय होतं आहे ते, कारण की नाही जाता आलं,
म्हणजे बरेच पाहुणे रावळे लांबून लांबून आले दहाव्यासाठी, मुंबई पुण्यावरून आलेत आणि मी इथं असून पेपरला जायचं बरोबर नाही वाटलं.
त्यामुळं नाही गेले सोनाली. आणि आज रविवार असल्यामुळं घरचं काम वगैरे आवरल्याच नंतर शेतात आलेलो आहेत कापूस वेचायला. म्हणलं चला कापूस वेचून घेऊ, एक एक वावर कमी करू, कारण घरी पण बसून चालणार नाही आहे ना. कारण की अजून घरच्या अक्काला त्यांना तर अजून 2-4 दिवस तरी रानात शेतात येता येणार नाही आहे. पाहू शकतात कापूस किती फुटलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंटमध्ये सांगा आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का, इंस्टाग्रामवरील रील्स पण आवडतात का. बाय.